शेतकरी बंधूंनो नमस्कार. Krushimitra Lakhan Mane या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत करतो. आता आपण इनकी गावामध्ये आलोय आणि खरं तर शून्यातून विश्व निर्माण करणारा शेतकरी आपण बघताय. खरं तर यांची पहिल्यांदा ओळख करून देतो. आपलं नाव सांगा.
माणिक तानाजी गुंड.
प्रॉपर येनकी.
प्रॉपर एमपी.
ठीक आहे. स्वतःच्या नावावर एकही गुंठा जमीन नसताना आज तेहतीस एकराचा मालक, हा प्रवास आपल्याला बघायचा आहे. खरं तर आपण यांच्याशी चर्चा करणार आहे. एकंदरीत मला सांगा की या तेहतीस एकरामध्ये आपण कोणकोणती पिकं घेतलीत सुरुवातीला?
सुरुवातीला खरबूज आणि ऊस पीक घेतलं.
हा, सुरुवातीला यांनी खरबुजापासून सुरुवात केली आहे. शेतकरी मित्रांनो, आता तेहतीस एकराचा हा सगळा पसारा यांनी उभा केलेला आहे आणि आपण खरं तर यांची चर्चा करणार मेन आपलं टार्गेट आहे खरबूज पीक. कारण एकंदरीत आपण बघताय की अठ्ठेचाळीस एकर तब्बल एका वर्षामध्ये या तेहतीस एकरामध्येच आलटूपलटून ही अठ्ठेचाळीस एकराचा पसारा यांनी या उभा केला होता आणि खरं तर दीड कोटीच्या पुढचा हा प्रवास यांनी आतापर्यंत पूर्ण केला आणि आपण खरं तर यांच्याशी सगळी चर्चा करणार आहे. तर मला एकंदरीत सांगा की सुरुवातीला कसे टप्पे केले होते आपण?
सुरुवातीला आम्ही सहा सहा एकराचे टप्पे के- केले.
सहा सहा एकराचे टप्पे केले होते, म्हणजे सहा एकर झाल्यानंतर दुसरा सहा एकराची लागवड तुम्ही केली होती.
सहा एकर झाल्यानंतर दुसरा सहा एकर.
खरं तर एकंदरीत याचं पूर्व नियोजन आपण बघूया आणि नंतर मग आपल्या या सगळ्या उत्पादनाकडे आणि या उत्पन्नाकडे आपण येऊया. तर सुरुवातीला मला सांगा की हा माळरान होता का साधी जमीन होती?
साधी जमीन होती.
मग सुरुवातीला याला तुम्ही कसे कसे प्रोसेस केली याला?
हे जी प्रोसेस म्हणजे आपण अं, कोंबडी खत घातला आद- अगोदर नांगरून.
हम्म म्हणजे थोडं सुरुवातीला याच्यावरती नांगरट करून रोटर मारून याच्यावरती बेड सोडले आणि बेड सोडत असताना याच्यामध्ये तुम्ही बळीचा तास मारून याच्यामध्ये तुमचं कोंबडी खत असेल किंवा रासायनिक डोस असेल भरून घेतला, त्यानंतर मल्चिंग टाकून याच्यावरती खरं तर रोपाची लागवड केली.
हा, नांगरट करून कोंबडी खत टाकलं. हो,
तर एकच व्हरायटी तुम्ही निवडली का आतापर्यंत?
एकच निवडली बॉबी फक्त.
बॉबी फक्त निवडली. याचं याचं सुरुवातीला रोपाचं नियोजन असेल तर तुम्ही कसं कशा पद्धतीने लावून करता? कारण झिगझॅग पद्धतीने लागवड करता का स्ट्रेट पद्धतीने करता?
झिगझॅग पद्धतीने करतो.
म्हणजे सिंगल सव्वा फुटावरती एक रोप तुम्ही लागवड करता.
हा, सिंगल सव्वा
तर एकंदरीत मला सांगा याच्याचं नियोजन सुरुवातीपासून कसं आहे तुमचं? खताचं नियोजन असेल, स्प्रेचं नियोजन असेल किंवा याचं वॉटर सोल्युबल खत असतील आपण ड्रिपद्वारे सोडतो तर त्याचं एकंदरीत नियोजन काय असतं?
शेड्यूल प्रमाणे आम्ही खतं टाकत जातो ते.
म्हणजे याचं शेड्यूल काय आहे थोडक्यात आमच्या शेतकरी बांधवांना सांगाल?
शेड्यूल म्हणजे काय, पहिल्यांदा एकोणीस चोवीस चोवीस फुटव्यासाठी बारा एकसष्ट, नंतर काय जे आपले तेरा झिरो पंचेचाळीस फ्लॉवरिंग स्टेजला.
हा, याच्यावरती माल फुगवण्यासाठी काय वापरताय?
तेरा झिरो पंचेचाळीस बारा एकसष्ट मिक्स सोडतो आम्ही.
हम्म एकंदरीत शेतकरी मित्रांनो, कारण शेती संदर्भातली माहिती सांगत असताना काही शेतकरी व्हिडिओच्या या व्हिडिओ कॅमेरासमोर उभे असताना काही गडबडले जातात, त्यामुळे यांचीही माहिती मी गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं की आपणास की काही शेतकऱ्याकडून माहिती राहिली असेल तर ते मी सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. त्यामुळे मी सुरुवातीला सांगतो की याच्यावरती यांनी रासायनिक डोस असतील याचे खालच्या बेड भरून घेतले असतील, त्यानंतर याचं स्प्रेचे नियोजन पण एकंदरीत खूप चांगलं, म्हणजे याच्यावरती रोग बघून आपण बघताय की हा सहा एकराचा सध्या प्लॉट आहे आपल्या पाठीमागचा आणि या सा अतिशय उत्तम प्रकारे हा प्लॉट त्यांनी डेव्हलप केलेला आहे आणि खरं तर याची साईज ही खूप जोरात आहे, माली आहे आणि एकंदरीत शेती क्षेत्रामध्ये काम करत असताना या सगळ्या गोष्टीचा अनुभव स्वतः यांनी शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. खरं तर स्वतः एक गुंठाही शेती नसताना यांनी आज तेहतीस एकराचा हा पसारा उभा केलाय. खरं तर त्यांना खरं तर चांगलं या गोष्टीचं मला म्हणायचं आहे की साधारण ज्याला जमीन असते त्याची पडीक असते किंवा त्यांनी विकलेली असते, कारण तुम्ही तुमच्याकडे जमीन नसताना आज तेहतीस एकराचा पसार उभा केलाय.
हो, तेहतीस.
एकंदरीत या खरबुजाचं साधारण अठ्ठेचाळीस एकरामध्ये रूपांतर झालंय सध्या. तेहतीस एकर म्हणजे अठ्ठेचाळीस प्लॉट, सहा सहा एकराचे टप्पे घेत गेला. वर्षामध्ये किती टप्पे पडले याला?
वर्षामध्ये बा दहा दहा टप्पे झाले वर्षात.
म्हणजे वर्षामध्ये सहा टप्पे झाले का दहा?
हा, सहा टप्पे, सहा.
सहा टप्पे झाले.
हा.
तर वर्षामध्ये यांचे सहा टप्पे झाले, म्हणजे सहा एकर दहा एकर या पद्धतीने आपण लागवड करत आलाय.
हो.
आणि एकंदरीत काय म्हणजे दर तुम्हाला सुरुवातीपासून आतापर्यंत कुठला कुठल्या ह्याच्यामध्ये दर भेटला?
सुरुवातीपासून बा अठ्ठावीस रुपये ते एकोणपन्नास रुपये मार्केट हा, हा.
म्हणजे हायेस्ट तुम्ही एकोणपन्नास रुपयापर्यंत मार्केट घेतला आणि सुरुवातीला सुरुवातीला अठ्ठावीस ते एकोण एकोणपन्नास रुपयापर्यंत यांनी आतापर्यंत मार्केट घेतलं.
अठ्ठावीस ते एकोणपन्नास रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, सांगण्याचा उद्देश असा आहे की साधारण तुमचा टर्नओव्हर किती कोटीचा आहे? आता कोटीमध्येच म्हणावं लागेल,
हा, कोटीमध्ये दीड कोटी एक टर्नओव्हर झालाय आपला.
दीड कोटीमधला टर्नओव्हर झाला. तर एकरी साधारण खर्च किती होता याला?
ऐंशी ते नव्वद हजार रुपये येतो एकरी.
म्हणजे ऐंशी ते नव्वद हजार रुपये एकरी खर्च येतो. म्हणजे याचा रोपापासून ते याच्यावरती क्रॉप कव्हर झाकण्यापर्यंत स्प्रेचं नियोजन सगळं.
क्रॉप हार्वेस्टिंग पर्यंत ऐंशी
एकंदरीत त्याचं मार्केट कुठं कुठं तुम्ही केलंय?
मार्केट आपण दिल्ली मार्केट भरतो आणि लोकलला वाशिम मार्केट.
हम्म लोकलला म्हणजे दिल्ली मार्केट तुम्ही भरता येतं, जाग्याला व्यापारी घेऊन घेऊन जातात, जाग्याला रेट ठरला जातोय.
जाग्यावर, जाग्यावर.
आणि ज्यावेळेस तुम्ही वाशी मार्केट करता त्यावेळेस
त्यावेळेस ते गाडीवाला बोलून क्रेट भरून पाठवून देतो.
म्हणजे सगळं जागेवरून तुम्ही मार्केटिंग केलंय.
हा, जागेवर.
खरं तर शेती संदर्भामध्ये माहिती घेत असताना खरं तर खरबूज हे यांचं फेवरेट पीक म्हणलं जाते, कारण या खरबुजाच्या जीवावर यांनी खरं तर तेहतीस एकर जमीन घेतली आहे आणि या तेहतीस एकराचं रूपांतर खरं तर या अठ्ठेचाळीस एकरामध्ये हा प्लॉटिंग प्लॉट करून यांनी केलेला आहे. खरं तर अप्रतिम असा प्लॉट आहे. आणि काही गोष्टीत मला सांगा की शेतकऱ्यांना काय सांगाल की याची लागवड असेल, याचा हंगाम का तुम्ही बारा महिने लागवड करता?
आपली बारा महिने लागेल.
म्हणजे याचा कुठला सीझन नाही, कुठला पावसाळा नाही, उन्हाळा नाही, काही नाही, बारा बारमाही तुमचं हे खरबूज चालतंय.
सीझन नाही, काय नाही, कुठलं बारा महिने चालेल चालेल, बारा महिने चालेल.
तर एकंदरीत आता इथून पुढे काय असेल याचा प्रवास?
आता काय प्रवास चालूच आहे ना सध्या.
हा सहा एकराचा टप्पा पूर्ण झाल्यानंतर पुढचा प्लॉटचं काय नियोजन?
पुढचं लावले दहा एकर पुढं.
अजून पुढचे दहा एकर लागवड झालेली आहे ऑलरेडी, मग आता त्याचं स्टेज काय आहे सध्या?
लागवड झालेली आहे. त्याची स्टेज झाकायचं आहे, म्हणजे असं क्रॉप कवर टाकण्या झाकायचं.
म्हणजे याच्यावरती क्रॉप कव्हर झाकायचं अजून. हा सहा एकराचा टप्पा पूर्ण होतो तोपर्यंत दहा एकराला सुरुवात होते.
सुरुवात केली.
एकंदरीत या सगळ्याचा खर्च किंवा एखादा जर प्लॉट तोट्यात गेला तर परत काय परिस्थिती तुमची?
काय आता तेवढं सोसावं लागणार आहे ना प्लॉट.
म्हणजे एकात मिळाल्यावर दुसऱ्यात गेलं तरी काय अडचण येणार, पण मिळत जाणार आहे, शक्यतो लॉस होणार नाही.
हा, काय अडचण येणार, मिळत जाणार. लॉस.
कारण प्लॉट आणायचा हा पावसाळ्यात खरं तर आपण बघताय की पावसाळ्यामध्ये सुद्धा अप्रतिम असा प्लॉट आणलाय, कारण पावसाळ्यामध्ये खरबूज येणं हे शक्य नाही.
हम्म.
कारण मी स्वतः एक खरबूज उत्पादक शेतकरी आणि हे अनुभव, हे प्रॅक्टिस मी पण केलेली आहे, म्हणून मी पावसाळ्यामध्ये सध्या ब्रेक दिलेला आहे. कारण आपल्या या माझ्या पाठीमागं बघताय की सहा एकराचा प्लॉट खरं तर अतिशय सुंदर प्लॉट आहे, ज्याची सेटिंग आहे जोरात आहे, माल साईजला आहे. कारण पावसाळ्यामध्ये खूप रिस्क आहे, पावसामुळं खरं तर माल डॅमेज होण्याची शक्यता असल्यामुळं आपण याच्या लागवडी खरं तर टाळत आलो, कारण सीझन आपला हा दिवाळीपासून खरा तर सुरू होणार आहे. त्यामुळं एकंदरीत मला सांगा, सीझनला आपण इथं उतरणार आहे का नाही आता?
उतरणार आहे सीझन.
म्हणजे सीझनला हा दहा एकराचा टप्पा पूर्ण होईपर्यंत दुसरा टप्पा आपला तयार होणार आहे.
पूर्ण दुसरा टप्पा तयार होतो सीझन.
मला सांगा, की सुरुवातीला याच्या लागवडीचं जे नियोजन असेल तुमचं किंवा पुढच्या एकंदरीत आता दिवाळीला सीझन चालू होतं आपलं, या संदर्भामध्ये आपण अपडेट घेतलीच आहे.
हम्म.
तर मला सांगा की सुरुवातीला लागवडीपासून तर कितव्या दिवशी याच्यावरती क्रॉप कव्हर झाकता आपण?
सुरुवातीला आपण लावल्यानंतर दहावी दिवशी क्रॉप कव्हर टाकतो याच्यावर.
दहाव्या दिवशी झाकता.
हा, तिथून पुढे वीस दिवस ठेवतो, वीस दिवसानंतर काढतो आपण.
हा, म्हणजे साधारण लागवडीपासून ते क्रॉप कव्हरच्या या कालावधीपर्यंत तीस दिवस पूर्ण होतात.
तीस दिवस पूर्ण.
म्हणजे क्रॉप कव्हर तीस दिवसानंतर थोडक्यात काढला जातो.
हो.
त्यानंतर सेटिंगच्या काळामध्ये आपण काय करता?
सेटिंगच्या काळामध्ये काय,
कारण सगळ्यात महत्त्वाचा शेतकरी मित्रांनो विषय की हा प्लॉट आपण लागवड केल्यापासून सेटिंग होईपर्यंत म्हणजे सेटिंगचा काळ सगळ्यात महत्त्वाचा काळ मानला जातो. कारण सेटिंग हा ही पावसाळ्यामध्ये असो किंवा उन्हाळ्यामध्ये असो सेटिंग आपल्याला होणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण एकंदरीत सेटिंगचं नियोजन काय करता किंवा सेटिंगसाठी आपण कोणता स्प्रे घेता का का त्यासाठी आपण वेगळं काही नियोजन करता?
सेटिंगसाठी आपण बा फ्लोरा स्टार फंटॅक हे टॉनिक मारतो, दुसरं काही मारत नाही.
हम्म म्हणजे
किंवा बारा एकसष्ट सोडतो, तेरा झिरो पंचेचाळीस सोडतो सेटिंगमध्ये.
हम्म हे सेटिंगमध्ये आपण हे काम करता.
हा,
एकंदरीत तीस ते चाळीस दिवसापर्यंत हा सेटिंग सेटिंगचा काळ राहिला जातो आणि तिथून पुढे चाळीस दिवसापासून पुढे जे आपलं जे वातावरण साधारण साठ दिवसापर्यंत वीस दिवसाचा कालावधी असेल त्या कालावधीमध्ये आपण काय करता एकंदरीत?
सेटिंग. हा. हम्म. त्या कालावधीत काय मग ते तेरा झिरो तेरा झिरो पंचेचाळीस म्हणा, तेरा चाळीस तेरा सोडतो.
हम्म म्हणजे एकंदरीत परत सेटिंगचा काळ झाल्यानंतर हा माल फुगवणीचाच काळ आपला मानला जातो.
हम्म माल कोणी काढ साठ वीस सोडतो.
त्यानंतर त्याचं नियोजन एकंदरीत साठ वीस वीस सोडतात, त्यामुळे माल चांगला.
हा, चांगला.
त्यावेळी एकंदरीत आता माल फुगवायचा पण विषय झाला की जाळीवर येण्यासाठी काय करतात आपण?
जाळीवर येण्यासाठी आम्ही तेरा झिरो पंचेचाळीस आणि बारा एकसष्ट मिक्स करतो.
म्हणजे कॉम्बिनेशन करून सोडतात, त्याचा रिझल्ट आहे, तुम्हाला तर माहिती रिझल्ट चांगला आहे, शंभर टक्के रिझल्ट, त्यामुळं काय अडचण नाही.
कॉम्बिनेशन रिझल्ट शंभर टक्के. काय काय
तर शेतकरी मित्रांनो हा जाळीचा जाळीवरचा येण्याचा एक काळ आपल्याला या शेतकरी बांधवांनी सांगितला. मला एकंदरीत सांगा, आता व्यापाऱ्याचा आपला व्यापार कुठं केला, म्हणजे व्यापारी डायरेक्ट प्लॉटवर येऊन माल घेऊन जातात,
हा, डायरेक्ट व्यापारी प्लॉटवर येऊन घेऊन जातात.
म्हणजे वेगवेगळ्या व्यापाऱ्याला देता का एकाच व्यापार एकाच व्यापारी येतो?
एकच व्यापारी, एकच व्यापारी.
म्हणजे सुरुवातीपासून एकाच व्यापाऱ्याने सगळा माल नेलेला आहे.
सुरुवातीपर्यंत स्टार्ट, आतापर्यंत एकाच व्यापाऱ्याला माल दिला.
हा ठीक. तर एकंदरीत एकरी उत्पादन म्हणजे एकरी ॲव्हरेज किती निघाले आतापर्यंत आपल्याला?
आतापर्यंत एकरी आपल्याला दहा ते बारा टन ॲव्हरेज काढले.
म्हणजे दहा ते बारा टन एकरी काढलेले, म्हणजे साधारण अठ्ठेचाळीस एकराचा हा यांचा क्रायटेरिया पूर्ण झालाय. तर अठ्ठेचाळीस एकरामध्ये दहा ते बारा जर आपण लमसम पकडलं तर साधारण तुम्हाला चारशे ऐंशी ते पाचशे टनापर्यंत चांगला माल तुम्हाला मिळालाय. साधारण तुम्ही म्हणताय की अठ्ठावीस रुपये ते मला एकोणपन्नास रुपये दर मिळाला, म्हणजे साधारण हा दीड कोटीच्या पण पुढे जातो साधारण टर्नओव्हर.
पन्नास मार्केट
दीड कोटी म्हणजे एकरी साधारण खर्च किती होतो?
बरोबर.
तुम्ही सांगितलं की ऐंशी ते नव्वद हजार रुपये एकरी खर्च आहे यांचा.
ऐंशी ते नव्वद.
तर एकरी खर्च सोडला तर साधारण अप्रॉक्सिमेटली अठ्ठेचाळीस मध्ये एक कोटीच्या पुढे खरं तर यांना या वर्षामध्ये खरं तर चांगलं प्रॉफिट मिळेल. त्यामुळेच खरं तर ह्या तेहतीस एकराचा पसारा आपण बघताय, त्यामुळेच हा यांना एका वर्षामधलं मिळालं. खरं तर या शेती संदर्भामधलं चांगलं शेतीनं दिलेलं आहे ना, ह्यांना भरभरून दिलेलं आहे, त्यामुळं आपण या सगळ्या गोष्टीचा अनुभव घेणारच आहे. एकंदरीत आमच्या शेतकरी बांधवांसाठी आपण काय सांगाल, काय मेसेज द्याल की याचं नियोजन कसं करावं किंवा प्लॉटचं लागवडीचं नियोजन कसं असेल, एकंदरीत या व्यापाऱ्याचं नियोजन असेल, एकंदरीत या मार्केटचं नियोजन असेल, रेट संदर्भामध्ये असेल किंवा या प्लॉट बऱ्याच शेतकऱ्यांचे खरं तर प्लॉट खरं तर फेल गेलेले आहेत.
फेल गेले, बरोबर आहे.
त्यामुळं काही शेतकऱ्यांना याचा फटका बसलेला आहे. डावणी असेल, करपा असेल, याच्यावरचं खरं तर सेटिंगचं नियोजन जमलं न जमल्यामुळं बरेच शेतकऱ्यांना खरं तर प्लॉट सोडून द्यावं लागले. आणि असल्या पावसाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये आपण खरं तर चांगले प्लॉट आणता. एकंदरीत याचं नियोजन आमच्या शेतकऱ्यांना एक शॉर्टमध्ये सांगाल, काय सांगाल एकंदरीत या संदर्भामध्ये? आपण सुरुवातीचं नियोजन सांगा मला, नांगर नांगरणीपासून ते पुढले आपले हार्वेस्टिंग पर्यंत एक शॉर्टमध्ये नियोजन सांगा.
आम्ही काय करू, पहिल्यांदा प्रत्येक वेळेस आम्ही ट्रॅक्टर नांगरतो, नांगरून रोटरून बेड सोडतो, बेडमध्ये कोंबडी खत भरून बेसळ डोस भरूनच रोप लावतो मल्चिंग करून.
हम्म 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 हा म्हणजे प्रत्येक वेळेस तुम्ही कोंबडी खत भरता का?
हा, कोंबडी खत प्रत्येक वेळेस भरतो.
प्रत्येक बेडला, प्रत्येक नियोजनला कोंबडी खत भरता.
हा, आम्ही बा बेसळ डोस मध्ये अठराशे चाळीस सुपर, आपली ती इकोच्या बादल्या, असे एक पाच दोन चार नमुने खत भरतो.
रासायनिक हम्म हम्म म्हणजे त्याच्यामध्ये मिक्स करून आपण बेड भरून घेता.
बेस हा मिक्स करून रोटरून बेडमध्ये भरतो.
एक ह्याला या बेडला किती मायक्रॉनचं मल्चिंग पेपर वापरता तुम्ही?
वीस मायक्रॉनचा वापर, एकच पीक आहे.
वीस मायक्रॉन, म्हणजे एकच पीक याच्यावर निघतं. एका पिकानंतर तुम्ही मल्चिंग पेपर काढून टाकता.
काढून टाक.
त्यानंतर ड्रिपचं नियोजन असेल, वीस एम एम वापरता का सोळा एम एम?
सोळा मी वापरतो.
सोळा एम एम याच्यावरती ड्रिप वापरलं जातं. खरं तर याच्यावरती लागवड करत असताना बॉबी ही व्हरायटी आपली कायमच निवडली जाते आणि त्याच्यानंतर झिगझॅग पद्धतीने याची लागवड करता आपण.
बॉबी काय म्हणजे आपल्याकडे. हा, झिगझॅग पद्धती.
तर एकंदरीत शेतकरी मित्रांनो, झिगझॅग पद्धतीने याच्यावरती लागवड होते. आणि मला सांगा की याच्यानंतर आळवणी वगैरे तुम्ही काय घेता का?
आळवणी वगैरे काही घेत नाही आम्ही.
म्हणजे आळवणी वगैरे काय घेत ना, डायरेक्ट ड्रिपद्वारे तुम्ही देता.
काय काय काय
किती दिवसानंतर, लागवडीपासून किती दिवसानंतर ड्रिपद्वारे देता आपण?
तिसऱ्या दिवशी, तीन दिवसानंतर.
एकंदरीत याचं पाण्याचं नियोजन काय असेल?
किती एक दोन दिवस फक्त एक दोन दोन तास पाणी सोडतोय आम्ही.
म्हणजे लागवडीपासून का शेवटच्या टप्प्यावर?
नाही नाही, पहिल्यांदा दोन दिवस, परत अर्धा अर्धा तास पाणी चालू.
हा, म्हणजे लागवड केल्यापासून दोन तास पाणी सोडता आणि त्यानंतर अर्धा तास अर्धा तास प्रत्येक दिवसा, म्हणजे रोज पाणी अर्धा तास देता आपण.
हा हा तास जसं, हा, रोज अर्धा तास.
तर शेतकरी मित्रांनो, रोज हे डेली अर्धा तास आपल्या या प्लॉटला पाणी देतात. एकंदरीत हे पाणी व्यवस्थापन झालं. तर मला सांगा, खत व्यवस्थापन व्यवस्थापन ही झालेलं आहे ऑलरेडी. नंतर याच्यानंतर आपण स्प्रेचं नियोजन काय असतं याच्यावरती? किती दिवसाला स्प्रे घेता किंवा
स्प्रे कसं असते, रोग येईल तसं स्प्रे मारतो ना.
म्हणजे प्रिव्हेंटिव्ह मध्ये काम करता का आल्यानंतर मारता?
हा, प्रिव्हेंटिव्ह मध्ये आल्या आल्यानंतर नाही, अगोदर.
म्हणजे रोग एखादा आपल्याला समजा दिसला, एखादी नाग आळी दिसली तर त्याच्यावरच काम करता, डावणी, भुरी, करपा असेल याच्यावरती आपण नियोजन करता.
हा, त्याच्या अगोदर.
कारण एकंदरीत मला सांगा, आपण अनुभवलेल्या या सगळ्या प्लॉटमध्ये एकंदरीत जास्त कुठल्या रोगाने आपल्याला त्रास दिलाय?
अगोदर. भुरी.
भुरीने दिलाय.
भुरी.
म्हणजे डावणी वगैरे काय
नाही नाही, डावणीचा एवढा नाही, पण भुरी झाली त्रास.
एकदा भुरी आली की परत कंट्रोल होत नाही. त्यामुळे बरेच स्टँडर्ड औषधं मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, तरीही भुरी कंट्रोल होत नाही.
कंट्रोल होत नाही. हम्म, होत नाही.
खरं तर यांचा अनुभव आहे की भुरी ही रोगाला खरं तर त्रासदायक ठरली जाते. सेटिंगच्या काळामध्ये कुठलं वॉटर सोल्युबल खत सोडावं किंवा याच्या संदर्भामध्ये त्यावेळेस पाणी नियोजन काय असतं?
सेटिंगच्या स्प्रेडला पाणी तास तास द्यावं लागतं जादा थोडं, कारण जादा थोडं द्यावं लागतं आणि साठ वीसची बॅग सोडणे गरजेचं आहे.
मग थोडं जास्त पाणी द्यावं लागतं सेटिंगच्या वेळेस. हम्म. सोडणं गरजेचं.
हा,
तर एकंदरीत शेतकरी मित्रांनो, आता या प्लॉटवरती मी फिरत असताना किंवा या प्लॉट प्लॉट बघत असताना एकंदरीत मला एक जाणवलं की या प्लॉटमध्ये चिकट ट्रॅप नाही आहेत किंवा फळमाशीचं ट्रॅप नाही आहेत. मला सांगा की याच्यावरती कुठलं ट्रॅप दिसत नाही, फळमाशीचं ना ना चिकट ट्रॅप, म्हणजे काय एकंदरीत तुम्ही डंक माशीसाठी किंवा त्या फळमाशीसाठी काय करता, काय नियोजन असतं तुमचं?
नाही नाही, कुठलं कुठलं ट्रॅप कधीच लावत काय नाही, मिळून थ्रीचाही हात घेतो एक दोन दोनदा.
म्हणजे उग्रवासाचं मारणे, म्हणजे ह्याच्यामुळं खरं तर कुठली फळमाशी किंवा डंकमाशी आपल्या प्लॉटवर येणार नाही याची काळजी आपण घेता.
उग्रवास फक्त मारणे. हम्म, डंक माशी येत नाही. बरोबर.
त्यामुळं ग्लासचं पण नियोजन नाही आणि याच्यावरती चिकट ट्रॅपचं पण नियोजन नाही एकंदरीत.
ग्लासचं काही नाही काही काही नाही तसलं होते का?
तर याच्यामध्ये आता हा हार्वेस्ट प्लॉट हार्वेस्टिंगला किती दिवस, आज या प्लॉटला किती दिवस झालेत?
आज बेचाळीस दिवस झाले त्यात.
म्हणजे बेचाळीस दिवस झाले साधारण. आज हा प्लॉट मला वाटतं तुमचा दहा पंधरा दिवसानंतर हार्वेस्टिंगला येतोय, म्हणजे दहा तारखेपर्यंत हार् प्लॉट निघून जातो.
हम्म. दहा तारखेपर्यंत उतरून जातो. हा.
साधारण पंधरा वीस दिवसाचा कालावधी बाकी आहे. त्यानंतर त्या प्लॉटला खरं तर क्रॉप कव्हर टाकण्याची वेळ येते.
हा.
एकंदरीत या सगळ्या कामाचं नियोजन आपण कसं लावता?
कसं आहे, आता चार गडी आहेत रोज कामात.
हम्म हम्म.
मग चार गडी असल्यामुळे रोजच्या रोज नियोजन नियोजन होतेच ना.
आणि स्प्रेचं नियोजन करत असताना याच्यावरती एस टी पीच्या साहाय्यानं स्प्रे मारता का पेट्रोल पंपाच्या?
पेट्रोल पंपावर मारतो.
पेट्रोल पंपाच्या साहाय्यानं स्प्रे मारता, कारण सहा सहा एकर दहा दहा एकर हँडल करणं खूप अवघड आहे. कारण एकरा दोन एकराचेच प्लॉट आम्ही करतो, त्यामुळे आम्हाला काय परिस्थिती असते हे आम्हाला माहिती आहे. त्यामुळे खरं तर सहा एकर, दहा एकर, आठ एकर या असे प्लॉट करणं खूप कठीण आहे. आणि खरं तर आठ आठ दहा दहा लाखाचं जुगाड शेतात घालून त्यानंतर याचे सगळ्याचे नियोजन करून चांगलं पैसे त्या प्लॉटमधून हे करतायत. खरं तर पावणे दोन कोटीपर्यंतचा आकडा खरं तर गेलेला आहे, पण आपण खरं तर एकंदरीत या सगळ्याचं नियोजन अप्रॉक्सिमेटली आपल्याला दीड सी आर पर्यंत सांगितलेलं आहे. खरं तर शेतकरी मित्रांनो, शेती करत असताना या सगळ्या गोष्टीचा आपण अनुभव घेतला पाहिजे. कोण काय करतंय कोण काय करत नाही याचा विचार न करता आपण काय करतो शेतामध्ये हे बघणं महत्वाचं आहे. कारण आपण या सगळ्यांच्या मुलाखती आपल्या कृषी मित्र लखन माने या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपण प्रत्येक अपडेट घेत आलेलो आहे. खरं तर आपल्याला या खरबूज पिकाविषयी माहिती आपल्या या सीझनला आपण देणारच आहे. तुर्तास आपण काय केलं की येनकी गावामध्ये खरं तर माणिक गुंड यांची खरं तर शेती आपल्या बेगमपूरच्या जवळच असल्यामुळं या सगळ्या गोष्टीचा अनुभव आम्हालाही आणि खरं तर याच्या आधी आम्ही एकंदरीत या सगळ्या शेतीचं यांचं नियोजन बघितलेलं आहे. त्यामुळे खरं तर आजचा हा व्हिडिओ आपण या माणिक गुंड यांच्या शेतामधून घेतलेला आहे. खरं तर चांगली म्हणजे अभिमानास अभिमानानं सांगणारी गोष्ट आहे की स्वतःला एक गुंठाही जमीन नसताना आज तेहतीस एकराचा पसारा यांनी करून ठेवलाय, केवळ तो खरबुजाच्या जीवावर. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, शेती ही खरं तर आपल्याला प्रेरणादायी देणारी आहे, शेती ही आपल्याला जगायला शिकवणारी आहे, शेती ही आपल्याला संघर्षातून बाहेर संघर्ष केल्यानंतर बाहेर काढणारी हीच आपली शेती आहे. त्यामुळे शेतीला विसरू नका. शेती मातीवर प्रेम करणारी लोक भरपूर आहेत, पण शेतीसाठी लढणारी आणि शेतीच्या जीवावर मोठी होणारी थोडकीच आहेत. त्यामुळे शेतीत कष्ट करा प्रामाणिकपणे. सगळ्या पिकाचे अपडेट आहेत. आपण टोमॅटोचा सध्या सीझन चालू आहे, टोमॅटोविषयी अपडेट आपण देतोय, पण वेगवेगळ्या पिकांच्या माहिती, वेगवेगळ्या पिकांच्या अपडेट आपल्या शेतकरी बांधवांचं बांधवांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतोय. त्यामुळे आपल्या चॅनलला कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर कृषी मित्र लखन माने युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. काही तुम्हाला गोष्टीच्या बाबी किंवा काही त्रुटी आढळल्या असतील तर त्यावरती कमेंट करूनही सांगा. आणि खरं तर इथं आपले थांबण्याची वेळ झाली आणि बघत राहा कृषी मित्र लखन माने हा युट्यूब चॅनल. धन्यवाद.